नमस्कार, MARATHI TIPS HERE या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ओठ काळे असतील तर किंवा हिवाळ्यात ओठांची काळजी कशी घ्यावी. खूप सुंदर असूनही जर ओठ काळे असतील तर किंवा खूप गोरे असूनही काळे ओठ असतील तर चेहरा खराब दिसतो. म्हणून आपण बाजारात मिळणारे वेगवेगळे लिपस्टिक लावतो व ओठ तात्पुरते लाल दिसतात, पण त्यामध्ये असणाऱ्या केमिकलमुळे किंवा लेडमुळे आपल्या ओठांच्या त्वचेवर गंभीर परिणाम होऊन ओठांचा कॅन्सर होण्याची पण शक्यता असते. म्हणून यावर अतिशय साध्या आणि सोप्या उपायांनी ओठांचे सौंदर्य अधिक वाढवून ओठ लाल गुलाब पाकळ्यांसारखे कसे दिसतात ते पाहूया. कुठलाही साईड इफेक्ट होत नाही. पाहूया यावर आयुर्वेदिक उपाय. पाहूया तर या उपायासाठी आपल्याला लागणार आहे घरचे ताजे लोणी. हे लोणी घरीच बनवायचे आहे आणि जायफळ हे आपल्याला कुठेही सहज उपलब्ध होते कुठल्याही दुकानात. आणि लागणार आहे सहान. या सहाण्यावर आपल्याला जायफळ उगळून घ्यायचं आहे. लोणी आपण सहाण्यावर टाकून घेऊया. आणि जायफळ घेऊन त्या लोण्यामध्ये जायफळ उगळून घेऊ. व्यवस्थित असं छानपैकी उगळून घेऊ. जायफळचा कलर यायला लागलेला आहे, लाल असा छान कलर आलेला आहे याला. हे लावायला, ओठावर लावायला तयार झालेलं आहे आपलं. हे अशा प्रकारे काढून ते आपल्या ओठांना लावायचं आहे. मी हातावरच लावून दाखवते. हे अशा प्रकारे ओठांवर लावून घ्यायचे, कुठलाही साईड इफेक्ट होणार नाही. लोणी आपलं आपण खातो, लोणी खातो आणि जायफळही खातो, त्यामुळे याच्यात कोणताही साईड इफेक्ट होणार नाही तुमच्या ओठांना. आणि अतिशय सोपा आणि साधा उपाय आहे हा. हे मिश्रण फक्त 5 दिवस लावा, तुमचे ओठ मऊ मुलायम आणि ओठ हिवाळ्यात फाटले असतील तर नीट होऊन जातील आणि लालही होऊन जातील. फक्त 5 दिवस हे मिश्रण लावून घ्या. प्रत्येक वेळेस नवीन बनवा.
एकदाच बनवून ठेवू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.